पण शरद पवार यासाठी तयार होतील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पंढरपूरमधून भगीरथ भालके आणि माढ्यातून अभिजित पाटील अशी गणितं जर शरद पवार यांनी केली ना तर दोन्हीकडे तुतारी.
तुतारी वाजवू शकते.
विधानसभा मतदारसंघात 288 जागा आणि इच्छुक मात्र पायलीचे 50. आता यावेळी आपला नंबर लागेल ही परिचारक यांची अपेक्षा होती. पण नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. भारतीय जनता पक्षानं दोन पक्ष फोडले, तिसऱ्या पक्षातील नेते पळवले. या सगळ्या भानगडीतून महायुती नावाचं एक अनैतिक बाळ जन्माला आलं. इथवर सगळ्यांना मजा वाटत होती हो, पण आता जेव्हा निवडणूक जवळ आली तेव्हा बुडाला चटके बसायला लागले आहेत. विधानसभा मतदारसंघात 288 जागा आणि इच्छुक मात्र पायलीचे 50. एकेका मतदारसंघात महायुतीचे किमान 3 ते 4 आणि जास्तीत जास्त किती भरमसाठ. आता तिकीट द्यायचं कोणाला? भावी आमदार म्हणून तर सगळ्यांचेच फ्लेक्स लागू लागले आहेत. अहो मग काय होणार काय? हाणामारी, कपडे फाडाफाडी. इथवर थांबलं असतं तरी एक वेळ ठीक हो. चक्क एकमेकाची आबरू लायकी काढण्याचं काम सध्या सुरू झालंय. राज्यभर हाच खेळ चालला आहे. तसा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात देखील एकाच तिकिटावर रोज नवा नवा खेळ पाहायला मिळतोय. तसं बघायला गेलं तर गुडघ्याला बाशिंग बांधून अनेक जण आता सजून बसलेले आहेत. उठल्यापासून रात्री झोपला तरी थापा मारायच्या असा ज्याचा लौकिक आहे तो सुद्धा पंढरपूरच्या निवडणुकीत उतरलाय. कुणी मोहोळ तालुक्यात जाऊन पैसे उधळत बसलाय. आता कुणी आमदार व्हायचे स्वप्न पाहत असेल तर पाहू दे की आपलं काय जातंय त्यात. पण मुद्दा असा आहे, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवायला बरीच गर्दी झाली आहे. आता या गर्दीकडे पाहायचं काही कारण नाही म्हणा, पण भावी आमदार मात्र तयारीला लागले. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील. हे अभिजित पाटील म्हणजे लोकसभा निवडणुकीत तुतारी वाजवत असताना अनाजी पंतांनी कारस्थान केलं, विठ्ठल कारखान्याला सील ठोकलं. शरद पवार यांच्या व्यासपीठावरून अभिजित पाटील जे धावत सुटले ते थेट कारखाना मार्गे थेट कमळाबाईच्या तंबूत घुसले. अहो पर्यायच नव्हता. आता हे अभिजित पाटील विधानसभा निवडणूक लढवायला सज्ज झालेले आहेत. कुठल्या पक्षातून हे मात्र जाहीर झालं नसलं तरी ते तुतारी वाजवणार यात शंकाच नाही. आता कुठला मतदारसंघ हे समजायला मात्र थोडा वेळ जाईल, पण पंढरपूर किंवा माढा एवढं मात्र नक्की. त्यातही माढा निश्चित झाल्याचं समजतंय.
आता विठ्ठल कारखान्याचे माजी अध्यक्ष भगीरथ भालके, विद्यमान आमदार समाधान आवताडे आणि माजी आमदार प्रशांत परिचारक ही मंडळी मैदानात उतरायला सज्ज झालेली आहेत. यातलं कोण पक्षाकडून आणि कोण बंडखोरी करून लढतंय हे आता समजायला थोडा अवकाश आहे. आता परिचारक हे भाजपाचे माजी आमदार, समाधान आवताडे हे विद्यमान आमदार. समाधान आवताडे यांना निवडणूक किंवा निवडून आणण्यासाठी प्रशांत परिचारक यांनी मदत केलेली होती. आता यावेळी आपला नंबर लागेल ही परिचारक यांची अपेक्षा होती, पण राजकारणात अपेक्षेला काही अर्थ नसतो. प्रशांत परिचारक यांना तिकीट द्यायला भाजप काही तयार दिसत नाही. मग कुणाला? कदाचित पुन्हा समाधान आवताडे यांनाच तिकीट मिळणार आणि कदाचित याचीच जाणीव झाली असावी म्हणूनच की काय प्रशांत परिचारक यांनी हलगी वाजायच्या आधीच मैदानात उडी घेतली. त्यांनी कार्यकर्त्यांची एक बैठक घेतली. कार्यकर्ते तर त्यांच्याही पुढे होते. एक तर तुतारी घ्या नाहीतर अपक्ष लढा असा आग्रह हे कार्यकर्ते करीत होते. आता परिचारक तर भाजपत आहेत, म्हणजे आज तरी आहेत, उद्याचं गणित कोणाला कळणार हो. यावेळी परिचारक यांनी भाजपच्याच विद्यमान आमदार असलेल्या समाधान आवताडे यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. मागच्या वेळी आपण मदत केली म्हणून आवताडे निवडून आले, यावेळी मात्र कार्यकर्त्यांना कुणाच्याही दावणीला बांधणार नाही असं परिचारक म्हणाले. याचाच अर्थ परिचारक निवडणूक लढवणार हे नक्की. मग भाजपात बंडखोरी करणार की पवार साहेबांची तुतारी वाजवणार, या प्रश्नाची उत्तरं शोधायची म्हटलं तर थोडं थांबावं लागणार. पण परिचारक हे अपक्ष लढतील असे संकेत मात्र मिळत आहेत. तसं पाहिलं तर आतली कुजबूज काही वेगळीच आहे. म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला अकलूजच्या मोहिते पाटलांनी केलेलं राजकारण आता पुन्हा पंढरपूर मंगळवेढ्यात होणार काय हा एक मोठा प्रश्न आहे. अकलूजच्या मोहिते पाटील लोकसभेच्या वेळी भाजपाला सोडून शरद पवार यांच्याकडे गेले. आता बघा, रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपचे आमदार, ते भाजपातच राहिले. धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढ्यातून तुतारी वाजवली. विजयदादा तर कधी भाजपात गेलेच नव्हते म्हणे. आता परिचारक कुटुंबात देखील असंच काही होण्याची शक्यता आहे, म्हणजे तशी कुजबूज तरी आहे. कदाचित प्रशांत परिचारक हे भाजपातच राहतील, उमेश परिचारक निवडणूक लढवतील. उमेश परिचारक म्हणजे माणसं जोडणारा माणूस, त्यांना निवडणूक तितकीशी सोपीही जाऊ शकते त्यांच्या या स्वभावामुळं. कुठलाही राजकीय पक्ष असो, सगळीकडं उमेश परिचारक यांचे मैत्रीचे संबंध आहेत. त्यामुळं अशी काही गणितं जुळवली जातात की काय हे देखील पाहावं लागणार आहे.
आता विषय राहिला भगीरथ भालके यांचा. लोकातील लोकप्रिय आमदार म्हणून ज्यांची ख्याती होती त्या दिवंगत आमदार भारत नाना भालके यांचे हे चिरंजीव. नाना गेल्यावर ती विरासत पाहिजे तेवढी सांभाळून ठेवणं भगीरथ भालके यांना जमलेलं नाही दुर्दैवानं. मतदारसंघात नानावर प्रेम करणारे लोक मोठ्या संख्येने आहेत, पण नाना गेल्यापासून त्यांना पोरकेपणाची जाणीव होत आहे. हा ठेवा भगीरथ भालके यांनी जपून ठेवायला हवा होता, पण दुर्दैवानं तसं घडलं नाही. नानांचा मतदार मात्र आजही भगीरथ भालके यांच्या सोबत आहे, त्यांच्या पाठीशी आहे. भगीरथ यांनी मात्र तेलंगणा व्हाया अजित पवार पुन्हा शरद पवार असा दौरा सगळा केलेला आहे. नानांची पोकळी निर्माण झालेली असताना भगीरथ यांनी ती भरून काढली नाही. अभिजित पाटील यांनी मात्र याच पोकळीचा आधार घेतला, आपली चमक दाखवत जनमानसात आपली प्रतिमाही निर्माण केली. तरीही पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून भगीरथ भालके हे शरद पवार यांचे उमेदवार असतील कदाचित. अभिजित पाटील हे माढ्यातून उमेदवार असतील अशी माहिती मिळत आहे. पंढरपूरमधून भगीरथ भालके आणि माढ्यातून अभिजित पाटील अशी गणितं जर शरद पवार यांनी केली ना तर दोन्हीकडं तुतारी वाजू शकते. समाधान आवताडे यांची व्हॅलिडिटी तशी संपत आल्याचं चित्र दिसत आहे. दरम्यान सध्या तरी भाजप विरुद्ध भाजप असा जोरदार संघर्ष सुरू आहे. भारतीय जनता पक्षाच्या आजी आणि माजी आमदारात धुळवड सुरू झालेली आहे. भाजपचे म्हणजे परिचारक यांचे कार्यकर्ते मात्र परिचारक यांना हातात तुतारी घेण्याचा आग्रह करीत आहेत, पण शरद पवार यासाठी तयार होतील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपल्या सवडीनं पक्ष बदलणाऱ्या नेत्यांच्या मागं सामान्य जनता जात नाही, हा राजकारणाचा इतिहास आहे. दरम्यान उमेदवार कोणीही असो, माढा आणि पंढरपूर मतदारसंघात तुतारी मात्र वाजणार हे मात्र नक्की दिसत आहे. पाहूया पुढं काय होतंय ते. तोपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.